मुख्य कार्यक्रम गडकरी रंगायतन या ठिकाणी पार पडलेला आहे. काय सांगाल, किती अ, प्रमाणात महिलांना आतापर्यंत लाभ झालेला आहे आणि अजून अ, कशा प्रकारे महिलांना लाभ होणार आहे?
राज्यस्तरीय मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ आज पुण्यातून झाला आणि त्याचं थेट प्रक्षेपण गडकरी रंगायतनमधून आपल्या सगळ्या लाडक्या बहिणींनी बघितलेलं आहे. आजच्या या प्रसंगी सन्मान्य लोकप्रतिनिधी महोदय केळकर साहेब, डावखरे साहेब आणि सर्व समितीचे सन्मान्य सदस्य, अध्यक्ष महोदय उपस्थित आहेत. प्रशासन म्हणून या जिल्ह्यामध्ये ही योजना पूर्णत्वानं राबवणे हे आमच्यासमोरचं आव्हान आहे. नव्हे, तो एक आमच्यासाठी आनंद आहे, आनंदाचा क्षण आहे. आमचं उद्दिष्ट मी माझ्या सहकाऱ्यांच्या सोबत हे निश्चितपणानं सांगू शकतो. मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, महापालिकेचे आयुक्त आहेत, अंगणवाडीच्या संदर्भातली सगळी यंत्रणा आहे. या सर्वांच्या माध्यमातून या जिल्ह्यातली एकही पात्र असलेली महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही, अशा पद्धतीने आम्ही रात्रंदिवस काम करू आणि या योजनेच्या संदर्भाची यशस्वी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून पाहिजे ती सर्व आम्ही यंत्रणा कामाला लावू.
चालेल, thank you.
धन्यवाद.